हा नमस्कार शेतकरी मित्र हो, krushimitra sanjaykumar suryawanshi YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळी नवीन नवीन व्हिडिओ पाहत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ही जी बाग पाहत आहे इथं 200 ते 250 सेटिंग आहे. आज आहे 7 May आणि या ठिकाणी सुरुवातीपासून आपण काय शेड्यूल केलेलं आहे तर एकात्मिक मूळ व्यवस्थापन शेड्यूल केलं होतं. या ठिकाणी रासायनिक, सेंद्रिय, जैविक याचा वापर करून या ठिकाणी उत्कृष्ट लेवलला सेटिंग झालेलं आहे. तर यापुढे सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण सेटिंग चांगलं होतं त्यानंतर फळं एकमेकाला घासले नाही पाहिजे, हा एक विषय आपण यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ तयार केला होता, फळबांधणी जे म्हणतो आपण. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचे, फळबांधणी केल्यानंतर ज्यावेळेस आपण फळ बांधतो, फळ बांधल्यानंतर या ठिकाणी दोन फळं जर फळं बांधल्यानंतर जर फळाच्या शेजारी जर काटा असेल तो काटा ह्या ठिकाणी हे उडवणं गरजेचं असतं. हा काटा जर उडवला तर पुढं फळ मोठं झाल्यानंतर हा काटा याला टोचणार नाही किंवा फळ पंक्चर होणार नाही, फळाची क्वालिटी एकदम चांगली राहते. तर ते काटा छाटणी करून घेणं गरजेचं असतं. त्यानंतर बागेमध्ये तिथून पुढं जसं जसं तुम्ही जाणार तसं त्या लेवलला समजा तुम्ही जी काही फळबांधणी केलेली, एक्झाम्पल तुम्ही जर हे फळबांधणी केलेली आहे तर फळबांधणी आपण मागच्या साईडला जर केली, समजा एक्झाम्पल हे ह्या ठिकाणी फळबांधणी केली तर हे फळाची साईज होऊन हे फळ मोठं होऊन असं फांदी मोडू शकते. त्या परिस्थितीला इथं पुन्हा असा आधार द्यायचा असतो. अशा पद्धतीने आपल्याला पुढं पण थोडंसं लक्ष देणं गरजेचं असतं. त्यामुळं जी काही सेटिंग झालेलं आहे ते एक नंबरमध्ये आपला माल राहिला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, वाऱ्यामुळं त्याच्यामुळं व्यवस्थित बांधणी न केल्यामुळं या ठिकाणी फळं एकमेकाला घासतात आणि अशा पद्धतीने डाग तयार होतात. इथे हे पहा, आता हे काटा इथे घासलेला आहे, त्यामुळं असं एकदम घासून घासून इथं असा डाग तयार झाला. त्यामुळे एक नंबर क्वालिटीचा माल हा 2 नंबर तयार होतो. हे पहा, हे सेटिंग पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी समजा इथं या ठिकाणी काही ठिकाणी क्रॉप कव्हर करतात, जर असेल बजेट तर क्रॉप कव्हर करतात आणि क्रॉप कव्हर जर नाही नसेल कराल तर या ठिकाणी तुम्ही महत्त्वाचा एक स्प्रे तो मारू शकता, बॉप आणि लॅमिऑनचा स्प्रे. बॉप मारल्यामुळं साईज होईल, लॅमिऑन मारल्यामुळं तुम्हाला सिलिकॉन बेस प्रोडक्ट असल्यामुळे या ठिकाणी फळावरती कसलाही ट्रेस येणार नाही. आणि इथून पुढे जे काय May महिना आहे, आता May एंडिंगला तर पाऊस चालू होईल, पण तत्पूर्वी जर तुम्ही हे बॉप लॅमिऑनचे दोन दोन स्प्रे केले 10 दिवसाच्या अंतराने तर या ठिकाणी बॉपमुळं फळाचा स्ट्रोक वाढेल, साईज होईल, चमक येईल. आणि लॅमिऑन हे सिलिकॉन बेस प्रोडक्ट असल्यामुळे ह्याच्यावरती कसल्याही प्रकारचा ट्रेस येणार नाही, ते कवच तयार करेल आणि सनबर्निंगचा प्रॉब्लेम या ठिकाणी येणार नाही. तोपर्यंत एंडला तर पाऊस पडेल आणि तुमचा जे काही क्रॉप कव्हरचा खर्च तो वाचू शकतो. म्हणजे जिथं करणं शक्य नाही क्रॉप कव्हर त्या ठिकाणी तुम्ही हे दोन स्प्रे मारू शकता आणि या ठिकाणी आपण ते मारलेले आहेत. पाहूया आता पुढं या ठिकाणी कसा बदल होतोय. पाय सेटिंग सगळ्यात महत्त्वाचं, एकदम जबरदस्त असं 200-250 सेटिंग आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ विषय पाहण्यासाठी krushimitra sanjaykumar suryawanshi YouTube channel आपण सबस्क्राईब करू शकता, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.